नमस्कार, Alamgir news live twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या शहराचा खासदार कोण आणि कसा याबाबत आपण सदर चालू केलेला आहे. आज आपण आपल्या या Alamgir news twenty four live या चॅनल मार्फत आपल्या अहमदनगर शहराचे विद्यमान नगरसेवक, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांची आपण मुलाखत घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, आपल्या अहमदनगर शहरामध्ये दक्षिण लोकसभा मतदारसंघ या संघामध्ये अनेक लोकांनी अर्ज भरलेले आहेत आणि मोठी चांगली लढत होणार आहे. तर या इलेक्शनमध्ये आपल्याला आपल्या अहमदनगर शहराला खासदार कोण हवा याबाबत आपण काय बोलणार?
अहमदनगर शहरामध्ये जे प्रमुख महाविकास आघाडी आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये आम्हाला आम्ही पसंती निलेश लंकेंना देऊ, कारण निलेश लंकेंचं काम पाहता ते आमदार असताना, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सरपंच असताना त्यांनी जे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवलेले, तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवलेले, कोविड काळामध्ये जे कोविड कोविड ज्यांना ज्यांना कोविड झाला त्यांची जे सेवा केली आणि जो सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जाणू शकतो आणि त्यांच्या भूमिका, त्यांचे प्रश्न तिथं मांडू शकतो असा उमेदवार पाहिजे म्हणून आम्ही निलेश लंकेंना पसंती दिलेली आहे.
मग डॉक्टर सुजय विखे का नाही?
सुजय विखेंच्या कामाच्या बाबतीत आपल्यालाच माहिती आहे की पाच वर्षामध्ये त्यांनी, आता मी तुमच्या चॅनल मार्फतच कळतंय की काही लोकांनी, मनसेच्या लोकांनी मागणी केली होती की हो त्यांचा कॉल दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा.
हम्म.
याच्यावरनं त्यांनी जे केलंय, त्यांचा लोकसंपर्क किती आहे हे जाणवलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला जे लोकांमध्ये म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत, गल्लीचे प्रश्न दिल्लीत मांडणारा, गल्लीचे प्रश्न म्हणजे काय फक्त रस्ते गटारीच नाही पण वेगवेगळ्या शहरातले जे प्रश्न आहेत तो दिल्लीमध्ये मांडले पाहिजे त्यांनी, आणि त्यासाठी आम्हाला निलेश लंके हा उमेदवार योग्य वाटतो.
नगरच्या मूलभूत सुविधांबाबतीत आपले लंके साहेब जर निवडून आले तर ते प्रश्न मार्गी लावतीलच का?
हो, कारण ते आता नगरचे जे आज झालंय महानगरपालिकेमध्ये एवढ्या योजना आलेल्या आहेत, भुयारी गटार योजना, फेज टू योजना, वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत. कुठंच त्याचा हे झालंय. आम्ही वेळोवेळी पाठ पाठपुरावा केलाय सरकार दरबारी की याची चौकशी करा, पोलीस यंत्रणेमार्फत, सीबीआय मार्फत चौकशी करा. आम्ही वेगवेगळे पत्र दिलेले आहेत की ज्या योजना अख्ख्याच्या अख्ख्या कुठे गेल्यात याचा तपास करायला पाहिजे. एकशे दहा, एकशे वीस, एकशे पंचवीस कोटीच्या योजना आहेत त्या गेल्या कुठे त्या योजना? कुठे लोकांना आज पाणी भेटतं उपनगरामध्ये? केडगाव भागात कुठं पाणी भेटतं, कल्याण रोडला कुठं पाणी भेटतं? या भागातले जे पाण्याचा प्रश्न आहे, भुयारी गटारच्या बाबतीत पण ती योजना अख्खी याचा कधी झालं की चौकशी झाली का? आम्ही वेळोवेळी मागणी केलेली की त्याची मागणी का, सखोल चौकशी करा. आणि योजना पूर्ण नाही होत आणि तुम्ही कंप्लेशन घेता आणि लोकांकडनं पैसे घेऊन लोकांकडनं तुम्ही दर दर वेळेस पैसे घेता. आज ज्या वेळेस नवीन कनेक्शन घेतो महानगरपालिकेमध्ये एक माणूस, त्यावेळेस त्याला तो ऑलरेडी पैसे भरून कनेक्शन घेतो. आता नवीन फेज टू वर कनेक्शन टाकायचे पण महापालिका पैसे घेते सदोतीसशे रुपये पर कनेक्शन. हे म्हणजे त्यांचा मनमानी कारभार चालू आहे महानगरपालिकेचा. आणि या योजनेवर काय लोकप्रतिनिधींचं लक्ष नाहीये, लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी आहेत.
नगरचा सुशिक्षित वर्ग खूप मोठा आहे आणि त्यांचा कल पुणे मुंबईकडे आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की नगरची जी एम I D C आहे ती आजारी पडलेली आहे, याबाबत आपल्याला काय म्हणायचं आहे?
आजारी का पडली की तिथं जे शहरात दादागिरीचं वातावरण आहे तेच एम I D C मध्ये आहे. ते एम I D C मध्ये युनियन करणं, भानगडी वेगवेगळ्या, त्याच्यामुळे कंपन्या बंद पडलेल्या आहेत. आज इथून हल्लेल्या आहेत कंपन्या मोठ्या प्रमाणात, काही सुप्याला गेल्या, काही रांजणगावला गेल्यात, काही पुण्यात गेल्यात इथल्या कंपन्या हलून. तर त्याच्यामुळे या प्रॉब्लेम झालेला आहे हा शहराचा. त्याच्यामुळे सुशिक्षित मुलं जे आहेत ते बेरोजगार झालेले आहेत. त्याच्यामुळे लोक इथले मुलं पुणा, मुंबई, बारामती इकडे जाऊन नोकऱ्या करतात.
जातीपातीमध्ये फूट करून आंदोलने, आरक्षणाचा मुद्दा याकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन काय?
हे राजकीय लोकांचं का कार्यक्रम आहे जे जातीवाद करणं हे कुठल्या लोकांना आज प्रत्येक माणसाला आपली घराची किंवा आपल्या उद्योगधंद्याची बांधा पडलेली आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये कुठलं तरी जातीवादाचं विष पेरून हे राजकीय लोक त्याचा फायदा उचलण्यासाठी हे करतायत.
शेवटचा प्रश्न, लंके साहेबांनाच मतदान का करावे?
कारण की लंके साहेब शहराचे प्रश्न संसदेत मांडू शकतात, वेगवेगळ्या योजना, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कांद्याचा प्रश्न आहे, वेगवेगळे विषय आहेत की जे संसदेत मांडायला पाहिजेत. इथं ऍक्च्युअल जर तुम्ही पाहिलं तर फ्लायओव्हर दिलीप गांधींनी मांडला होता, तो जो तो विषय मंजूर करून घेतलाय, तो केलेला आहे. आयुष हॉस्पिटल जे आहे सिव्हिल हॉस्पिटल समोर, ते दिलीप गांधींनीच प्रश्न मांडून तो मार्गी लावलेला आहे. दिलीप गांधी असताना जे प्रश्न मार्गी लागलेले आहेत ते आता त्याच्यामध्ये पाच वर्ष खंड पडला होता, तो निलेश लंके त्याचं पूर्ण करतील, म्हणून निलेश लंकेंना निवडून द्यायचे.
नगरचा नामवंत तयार झालेला, नगरच्या वैभवामध्ये भर टाकलेला असा ब्रिज तयार करण्यात आला, तो संपूर्णपणे सुरक्षित आहे का?
त्याचं टेक्निकल बाब ही जी आहे ते अधिकाऱ्यांनी तपासली पाहिजेत. ठीक आहे, तो त्याचं काय झालं त्याचं ते एक मधला कुठला तरी भाग पडला तर पेपरमध्ये किंवा तुमच्या चॅनल मार्फतच कळलं की तिथं काहीतरी एक भाग पडलाय त्याचा आणि त्या गाडीवर पडला होता, ती काच फुटली होती, ते काहीतरी पाहिलं मी ते. त्याच्या बाबतीत एवढं काय अजून पूर्ण माहिती नाही घेतलेली, पण ते एक भाग पडलाय त्याचा की ज्याला अजून एक वर्षही पूर्ण नाही झालं त्या ब्रिजला, तर तो भाग कोसळला एक कुठला भाग कोसळला आता ते आयडिया नाही तिथली.
या संपूर्ण प्रकरणाला कोण जबाबदार असेल?
बघा, लोकप्रतिनिधींचा अंकुश असलं त्याच्यावर तर अधिकारी नीट कामं करतील. म्हणून मी यापूर्वी म्हणलंय की तुम्ही जे योजना आहेत तुमच्या फेज टू, भुयारी गटार योजना, अमृत योजना, या सगळ्या फ्लॉप का गेल्या नगर शहरामध्ये? सगळे ह्या योजना केंद्राने सगळ्यांनाच दिल्या होत्या. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्या योजना लागू झाल्या होत्या. अकोला महानगरपालिका असो, तुमची मीरा भाईंदर असो, नाशिक असो, सगळ्या सगळ्या महानगर, धुळे, जळगाव या सगळ्या ठिकाणी योजना दिल्या होत्या. या ठिकाणी योजना सक्सेस झालेल्या आहेत. आणि मग नगरला ते योजना फ्लॉप का गेल्या? त्यांचा लोकांना लाभ का नाही झाला या नगरच्या त्या लोकांना? पूर्ण वेळ पाणी भेटत नाही. ज्या घोषणा केल्या होत्या लोकप्रतिनिधींनी की आम्ही तुम्हाला चोवीस तास पाणी देऊ, एका वेळेस पाणी देऊ, एका एका टायमिंगमध्ये आज रात्री बाराला पाणी सुटतो तर दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस तास पाण्याचा आपल्याकडं सप्लाय होत असतो शहरामध्ये, तर हे कुठे झाले अजून? त्याच्यामुळे ते काय योजना पूर्ण होत नाही.
ठीक आहे साहेब, तुम्ही आमच्या वृत्तवाहिनीला आपली मुलाखत दिली आणि आपले परखड मत मत मांडले, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे. Thank you.
धन्यवाद.